नमस्कार, मी गीतांजली लव्हाडे. आपण बघत आहात Loksamasya news. वडवणी तालुक्यात भीषण पाणी टंचाई जाणवत असून अक्षरशः पाण्याची बचत करण्यासाठी मुलांना आणि स्वतःही बाजावर बसून आंघोळ करण्याची वेळ वडवणी तालुक्यातील नागरिकांवर आली आहे. तसेच महिलांनाही दोन दोन किलोमीटर पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. दोन किलोमीटर अंतरावर डोक्यावर हंडी घेऊन पाणी आणून पाण्याची काटकसर करावी लागत आहे. पाण्यासाठी प्रशासनाने ताबडतोब टँकर उपलब्ध करून द्यावे अशी मागणी जनतेतून होत आहे.
शूटिंग चालू आहे.